जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, आपण बघत आहे Bass Johar News Maharashtra, आवाज आदिवासींचा. एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निघालेला चारोटी ते पालघर लॉंग मार्च पायी मोर्चाला आदिवासी युवा सेनेने जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी शहादा यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या लॉंग मार्चमध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, श्रमिक, स्थानिक नागरिक तसेच भूमिपुत्र आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. वाढवण बंदर व मुरबे प्रकरणामुळे स्थानिक आदिवासी समाजाचे जल, जंगल, जमीन व रोजगाराचे हक्क धोक्यात येत असल्याने हे प्रकल्प रद्द करण्यात यावे, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. तसेच स्थानिक नागरिकांना नोकऱ्या व रोजगारात प्राधान्य द्यावे, आदिवासी समाजाला मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्यावेत आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण करावे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी आदिवासी युवा सेनेचे कार्यकर्ते किरण ठाकरे, सुनील पवार, राजेश ठाकरे, रोहित पवार, भगीरथ ठाकरे हे उपस्थित होते. आदिवासी समाज आजही पाणी, जंगल, जमीन आणि रोजगार यासारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित असून शासनाने या गंभीर प्रश्नांची तात्काळ दखल घेऊन एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निघालेला चारोटीचे पालघर लॉंग मार्चच्या मागण्या मान्य कराव्यात, अशी जोरदार मागणी आदिवासी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथेही सादर करण्यात आली आहे. जल, जंगल, जमीन हक्कांसाठी आदिवासी युवा सेनेचा लढा सुरूच राहील. जय जोहार, जय आदिवासी, आपके जय जय संविधान.